महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून आज वीज बिल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा, या तालुक्याचे नेते आमचे मार्गदर्शक Datta Mama भरणे यांच्या माध्यमातून,
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आज इथे सरकारच्या माध्यमातून आज शेतकऱ्याचे वीज बिल माफ झाले, त्याबद्दल निमगाव केतकी आणि निमगाव केतकीच्या परिसरातील शेतकऱ्याच्या वतीने आम्ही सरकारचं जाहीर अभिनंदन करतो. आणि शेतकरी अडचणीत असताना, शेतकरीच्या भयान अडचणीत असताना त्याची वीज बिल माफ झालं, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्य सरकारने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार Datta Mama भरणे यांच्या माध्यमातून आज आपल्या शेतकऱ्यांच्या विहिरीवरचे लाईट बिल हे सर्व माफ झालेलं आहे आणि त्याचा बिल आज आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि शून्य झालेलं बिल आपल्या समोर या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सरकारचं, मामांचं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
महायुतीच्या सरकारचा आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपली दिवाळी खरं आताच चालू झाली, कारण प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं 0-0 बिल आलेलं आहे. मी महाविकास आघाडी सरकारचा मनापासून आभार मानतो आणि यासाठी प्रयत्न करणारे आपले आदरणीय Dattatray Mama भरणे यांचं मी श्री संत सावतामाळी मंदिरापाशी उभा राहून मनापासून त्यांचं स्वागत आणि आभार मानतो की सर्वसामान्यांच्या बांधावरील शेतकऱ्यांचा प्रश्न आपण तिथं मांडता आणि ते प्रश्न ज्यावेळेस सरकार म्हणून ते पूर्ण करतं त्याचा इतका मोठा आनंद शेतकऱ्याला काहीच नाही. सध्या आज शेतकरी पाऊस चांगला आहे आणि पाऊस चांगला आहे पण लाईट आता झिरो आली आहे, त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी आज दिवाळी झालेली आहे शेतकऱ्यांची. पुन्हा एकदा मामांचा आभार मानतो, दादांचा मानतो.
आज निमगाव केतकीमध्ये तो उपस्थित सर्वच शेतकरी आहेत, आपले MSCBचे अधिकारी जाधव साहेब, सगळे या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तात्या, सगळेच, आता मी सगळ्यांची नाव घेत नाही, दादा उपस्थित महायुतीचे सगळेच घटक पक्षाचे सगळे कार्यकर्ते आज इथं हजर आहेत, सर्व शेतकरी हजर आहेत. निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांचे निश्चित प्रकारे आपण आज सर्वांनी धन्यवाद दिले पाहिजे, यांचे आभार मानले पाहिजेत. एक मोठा ऐतिहासिक निर्णय शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून या सर्वांनी घेतलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकऱ्यांची एक मागणी होती की वीजमाफी केली पाहिजे आणि 5 हॉर्सपॉवर ते 7.5 हॉर्सपॉवर की जे गरीब शेतकरी जो त्याच्याकडे ही मोटरचं विजेचं कनेक्शन हे असतं आणि हे विजेचं कनेक्शन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्याची शेतीचं उत्पन्न हे सारखं कधी पाऊस जादा पडतो, कधी कमी पडतो, त्यामुळं उत्पन्न हे कमी जास्त होत असतं. त्यामुळे शेतकरी हा अडचणीत असतो आणि अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला कुठेतरी मदत केली पाहिजे. या हेतूनं राज्य सरकारने हा आज एक महत्त्वाचा निर्णय या शेतकऱ्याची वीजमाफी करण्याचा, त्याच्या असणाऱ्या मोटरचा, वीज पंपाचा घेतलेला आहे. आज हे सगळे शेतकरी त्यांच्या जे हातात जी बिलं आहेत ही सगळी बिलं साधारणतः 0-0 आलेले आपण पाहिलेले आहेत. हे सांगायचं तात्पर्य की हे सरकारही शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या शेतीचं जो पीक कर्ज आहे हे 3 लाखापर्यंत 0% देण्याचा पण निर्णय हा राज्य सरकार घेत आहे, केंद्र सरकार घेत आहे. तर निश्चित प्रकारे या सर्व घटकांचं, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारचं जेवढं आज या शेतकऱ्यांनी जेवढं आभार मानत तेवढे थोडे, आणि अजूनही शेतकऱ्यांसाठी काय ज्या काय चांगल्या महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी सरकार अजूनही कटिबद्ध आहे. आज आपण या निमगावमध्ये आज इथं सगळे शेतकरी इथं हजर आहेत. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे. आणि आता राहिला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जो दुसरा विषय तो शेतीच्या पाण्याचा, या बाबतीमध्ये सुद्धा चांगला एक निर्णय सरकार भविष्यामध्ये एक चांगला निर्णय घेण्याची त्यांची शक्यता आहे. त्यामुळे भविष्यामध्ये शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये जो आपल्याला इथं उन्हाळ्यामध्ये जी अडचण येते ती अडचण सुद्धा भविष्यात काय गोष्टीमध्ये काय ज्या निर्णय किंवा काय हे होणार आहे, त्यामुळे त्याचा फायदा हा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे होणार आहे. त्यामुळं आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारची लाडकी बहीण असेल, लाडकी लेक असेल, मोफत 3 मोफत गॅस सिलेंडर असतील किंवा असे अनेक योजना, मुलींचं मोफत शिक्षण असेल, अशा खूप चांगल्या योजना आणि वयोश्री योजना, मला वाटतं वयोश्री योजनेतनं सुद्धा चांगले फॉर्म आपले इथं 65 वयाच्या पुढे बोलले त्यांना पण एक चांगल्या प्रकार सरकार मानधन हे नक्की देणार आहे. आणि सांगायचं तर आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि जे आपण ग्राम रोजगार म्हणतो म्हणजे त्या सेवक, त्यांना सुद्धा सरकारने चांगल्या प्रभावामध्ये घेतलेलं आहे. आमच्या महिला बहिणींचं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं एक चांगल्या प्रकारे त्यांचं म्हणजे आशाताई सकट खूप चांगले निर्णय सरकारने घेतलेले आहेत. त्यामुळं निश्चित आमच्या या महिला बहिणींना पण याचा फायदा आमच्या भगिनीला याचा होणार आहे. मी सांगायचं तर सरकार आमच्या शेतकरी, आमचा शेतमजूर, महिला भगिनी आमचा व्यापारी बंधू, उद्योग ह्या व्यवसाय करणारे सगळे आमचे उद्योगपती असतील, या सगळ्यांनाच जास्तीत जास्त कशी सवलत मिळेल, कशी मदत होईल, हा प्रयत्न हा राज्य सरकार करते.